श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपलं स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त श्री व्यंकट पाटील यांनी लिहिलेली वारसा ही कादंबरी सादर करत आहे. श्रोते हो, या कादंबरीचा पुढील भाग. रंगराव अण्णांना शेतात येताना काम करणाऱ्या गड्यांनी आणि बायकांनी पाहिल्यावर जो तो आपापल्या कामाला लागला होता. नाथाभाऊनं तेवढा चान्स घेऊन काम करणाऱ्यांना म्हणाला, मगासपासून सांगतोया जरा कामाला हात लावा, पण सगळेजण काम कमी आणि गप्पा जास्त करत होता. आता कसं लागलाय कामाला, का मालकाला दाखवताय फक्त? त्याच्या बोलण्यावर एक काम करणारा गडी म्हणाला, अरे नाथाभाऊ, आम्ही काम तर करतोयच की, पण जरा बोललं तर काय होतंय? तसं रंगराव अण्णा काही बोलत नाही, पण तूच आता मालकाने वागायला लागलाय बघ. नाथाभाऊ हसत म्हणाला, मर्दानो जरा गंमत केली तुमची. तुम्ही सगळेजण अण्णाच्या विश्वासातले आहेत. अण्णा कधी तुम्हाला विचारतात का? आणि अण्णांनी कधी विचारायची गरज पण पडली नाही. आपण सगळेजण किती वर्षापासून काम करतो अण्णाच्या शेतावर. अण्णांनी आतापर्यंत आपल्याला काही विचारलं पण नाही, कोणाला बोलत पण नाहीत. अण्णा गावोगाव पुढारपणा करत फिरत असतात, ते आपल्यावर असलेल्या विश्वासामुळेच. रंगराव अण्णा बांधावरून हात मागे घेऊन शेतावर नजर फिरवत जिथं गडी काम करत होते तिथं आली. गड्या माणसांनी हातातली कामं खाली ठेवून वाकून रामराम केला. अण्णांनी सर्वांचा रामराम घेतला. नाथाभाऊला म्हणाले, नाथाभाऊ चल माझ्याबरोबर. अण्णा पुढे चालू लागले आणि नाथाभाऊ त्याच्या मागे चालू लागला. अण्णांनी नाथाभाऊकडनं शेतातल्या कामाची माहिती घेतली आणि नाथाभाऊशी बोलून काहीतरी सांगत होते. शेतात नवीन काय करायचं याबाबत अण्णाभाऊंना नाथाभाऊ विचारत होता. दोघं जण बोलत बोलत शेतावरल्या घरासमोर आले. नाथाभाऊनं त्यांना खुर्ची देऊन समोर पडलेल्या एका लाकडी ओंडक्यावर नाथाभाऊ बसला. हातातल्या बटव्यातून तंबाखू तळहातावर घेऊन दुसऱ्या हाताच्या अंगठ्यानं चुना लावून तोंडात बार टाकला आणि अण्णांना विचारलं, काय अण्णा सकाळी सकाळी? रंगराव अण्णांनी खुर्चीवर बसून एका पायावर दुसरा पाय ठेवून दोन्ही तळवे एकमेकांना घासत म्हणाले, नाथाभाऊ आपले वत्रेसाहेब मुंबईला असतात, त्याच सकाळी येऊन भेटून गेले. त्यांना मी एक काम सांगितलं होतं, ते त्यांनी केलं म्हणून आज आले होते. नाथाभाऊ, मी त्यांना सारजा, तिचा मुलगा दिनकर यांची माहिती काढायला सांगितली होती. मागं पुढं तुला मुंबईला जावं लागलंच तर त्याची माहिती आपल्याला असणं आवश्यक होतं. वत्रे साहेबांनी सारजेची सगळी माहिती काढून तिच्याबद्दल चौकशी करून सारजेबद्दल सविस्तर हकीकत सांगितली आहे. वत्रे साहेबांनी मिळवलेली सर्व माहिती नाथाभाऊंना अण्णांनी समजावून सांगितली. नाथाभाऊ म्हणाले, अण्णा ज्या गावाला जायचंच नाही त्या गावचा रस्ता कशाला विचारायचा? मला मुंबई नाही आणि दिल्ली नाही, यो गाव या गावातली माणसं सोडून मी कुठेही जाणार नाही. हे मी तुम्हाला अगोदर बी सांगितलं होतं आणि आज बी तेच सांगतोय. राहिलेले दिवस मला आता काढू द्या तुमच्यासोबत. तुम्हाला जर माझी अडचण होत असेल तर आजपासून गावात यायचं मी बंद करतो. शेतातल्या छपरात राहीन आणि हातानं करून काहीतरी खाईन.
आता माझं अर्ध जळण गेलंय पुढे मशनात. या देहात आता काय राहिलंय? जगण्याची उमेद होती, संसार करण्याची उमेद होती, त्यावेळी तिनं मला साथ न देता निघून गेली. तिला आणि तिच्या पोराला आताच माझा का पुळका आलाय? माझा पुळका आलाय की संपत्तीची आस लागली म्हणा. अण्णा, तुमच्यासारखं आम्ही 10-20 पुस्तकं नाही शिकलो. मी तुमच्या इतका हुशार नसला तरी थोडाफार व्यवहार कळतो. आजच्या या काळातली मतलबी माणसं आणि त्यांची माणुसकी मला कळते. त्यांचं प्रेम आत्ताच का उतू जाऊ लागलंय? मी जिवंत आहे का मेलो आहे याची वास्तपुस्त तिनं कधी केली नाही. ज्याच्याबरोबर ती पळून गेली त्याच्याबरोबरच राहा बाई म्हणावं. तुझं आता इथं काय काम आहे? आणि त्या पोराला सांगा इथं गावाकडे फिरकू नको म्हणून. आला तरी त्याला माझ्या संपत्तीतला एक तुकडा सुद्धा देणार नाही. हिरा माझी वारसदार आहे. असं बोलून नाथाभाऊ शांत झाला. रंगराव अण्णा काही न बोलता थंड डोक्यानं नाथाभाऊंचं बोलणं ऐकत होते. नाथाभाऊ जे बोलत होता ते सत्य होतं. मुंबईतली आपण चौकशी तर केली, पण सारजा आणि तिचा पोरगा नाथाभाऊंचा सांभाळ व्यवस्थित करतील की नाही याची शंका अण्णांना वाटत होती. तरी पण पुन्हा चौकशी करून नाथाभाऊंचं उरलेलं आयुष्य सुखात कसं जाईल याची खात्री करून घेणं गरजेचं होतं. भले संपत्तीच्या आशेने तरी मुलगा आला असला तरी त्यानं त्यांचा सांभाळ करण्याचं कबूल केलं आहे. त्याच्या वागण्यावरून तरी तो चांगला दिसतोय. पुन्हा एकदा वत्रे साहेबांकडून माहिती घेतली पाहिजे, नाहीतर नाथाभाऊला मुंबईला घेऊन जाऊन काय कमी जास्त झालं तर जन्माचे बोल आपल्या मागे लागतील. त्यासाठी आपणाला सगळी माहिती घेतल्याशिवाय नाथाभाऊला पाठवायला नको. शिवाय नाथाभाऊची पोटची पोरगी नाही, पण मानस मुलगी हिरा आणि जावई आहेतच की सांभाळायला. शिवाय आम्ही आहोत त्याच्या मागे भक्कम. म्हणून नाथाभाऊला मुंबईला पाठवावं की नको याचा विचार केला पाहिजे. सर्व आयुष्य काबाड कष्ट करण्यात गेलं त्याचं. किमान जीवनाच्या उतरणीला तरी सुख मिळावं हीच इच्छा आहे. अण्णा आणि नाथाभाऊ दोघंही शांत बसले होते. नाथाभाऊ पोट तिडकीनं बोलला होता. त्याच्या मनातली सल आणि धगधगती आग तो अण्णांच्या जवळ मांडण्याचा प्रयत्न करत होता. अशा लोकांचं समाजाला काही घेणं देणं नसतं. कधीतरी सहानुभूती दाखवायची आणि पुन्हा त्याला आहे त्या परिस्थितीत सोडून द्यायचं. सध्याच्या स्थितीत समाजानं जणू एक अलिखित करारच केला आहे की काय असं वाटतं. गरिबांचा कोणी वाली नसतो हेच खरं. एक सुस्कारा सोडून रंगराव अण्णा म्हणाले, नाथाभाऊ, तू म्हणतो ते खरं आहे. तुझ्या पडत्या काळात एकाकी जीवनात आलेलं दुःख कोणीही वाटून घेतलं नाही. दुःख कोणाला वाटून घेता येत नाही, पण दुःखात बुडलेल्या माणसाला मानसिक आधार दिला तर त्याच्यासाठी मोठी गोष्ट असते. माझं म्हणणं एकच आहे, तू तुझ्या मनाचा निर्णय घेऊन योग्य वाटलं तर मुंबईला जा, नाही पटलं तर विषय इथेच संपून टाकू. पुन्हा मुंबईला जाण्याचा विचार नको. इथं आम्ही गावात आहोतच की. शिवाय हिरा आहे, तिचा नवरा आहे, त्यांचा एक वेळ विचार घे, मग ठरवू जायचं की नाही ते. दोघांमध्ये बऱ्याच वेळ गप्पा चालल्या होत्या.
अण्णा खुर्चीवरून उठत म्हणाले, नाथाभाऊ, मी निघतो गावाकडे. तू शांत डोक्याने विचार कर आणि निर्णय घे. असं म्हणून ते निघून गेले. नाथाभाऊ लाकडाच्या ओंडक्यावर बसून विचार करत होता. काय करावं, जावं की नाही? अण्णा जे काही करतील ते माझ्या हिताचं असतं. जर मी मुंबईला गेलो आणि मुंबईच्या गर्दीत कुठं चुकलो किंवा त्या बाईनं माझ्या जीवाचं काही बरं वाईट केलं तर काय करावं? हो आणि नाही या शब्दांचा विळखा एखाद्या मोठ्या अजगरानं जनावराला घालावा अशी अवस्था नाथाभाऊची झाली होती. नकळत नाथाभाऊंच्या डोळ्याच्या कडा ओलांडून आसवं गालावर ओघळली. नाथाभाऊंनी अश्रू पुसले. संसार करता करता परमार्थ करत होतो, पण परमार्थामधून संन्याशी जीवन कधी सुरू झालं तेच कळलं नाही. संन्याशासारखं आपण जीवन जगत होतो. दोन लग्न होऊन सुद्धा संन्याशीच होतो. असं म्हणतात संन्याशी फिरता असतो, आणि मी फिरता नव्हतो, कारण मी एका गावात एकाच घरात राहत होतो. लग्न झालं म्हणून संसारी, पण संसाराचं सुख जे इतरांना मिळतं ते सुख माझ्यात नव्हतं. आता पहिल्यासारखी अंगमेहनतीची कामं होईनात. हळूहळू कमरेत बाक आलाय. आता आपल्या आयुष्यात शिल्लक तरी काय आहे? एक हिरा पोरगी होती, ती गेली नांदायला. आपलं म्हणणारं, कोणाजवळ तरी बसून मनातल्या गुजगोष्टी सांगणारं कोणी नव्हतं. मग कशासाठी जगण्याची आशा बाळगायची? नाथाभाऊ असा विचार करून उठला आणि हे भगवंता, नको आता परीक्षा बघू असं म्हणून निघाला तर समोर मेकॅनिक अब्दुलला दिसला. तसा नाथाभाऊ विचारातून बाहेर पडला. म्हणाला, अरे अब्दुल, तुला काल निरोप दिलाय मोटार बंद पडल्या म्हणून, तर तू आता येतो हे? अब्दुल मोटरसायकलवरून सामानाची बॅग काढत म्हणाला, नाथाभाऊ आता तासाभरात करतो मोटर दुरुस्त. तुम्ही कुठल्या तंद्रीत आहात? डोळ्यात पाणी दिसतंय. नाथाभाऊ, काय झालं? आज काय घडलं काय? अब्दुल खूप आपुलकीने नाथाभाऊंची विचारपूस करत होता. नाथाभाऊ काही बोलला नाही. अब्दुलनं सामानाची पिशवी खाली ठेवली. नाथाभाऊच्या जवळ जात म्हणाला, नाथाभाऊ, माझ्यापेक्षा 10-20 पावसाळे जादाच बघितले तुम्ही. मी तुमच्यापेक्षा लई लहान आहे, पण गेल्या 20 वर्षापासून ओळखतो तुम्हाला. एवढं नाराज होताना कधी बघितलं नाही अगोदर. रंगराव अण्णा काय बोलले काय? अब्दुलचं बोलणं थांबवत नाथाभाऊ म्हणाले, अरे येडा की खोळा, रंगराव अण्णा म्हणजे देव. माझे दोस्त आहेत ते. त्यांनी काय बी आतापर्यंत मला दुखवलेलं नाही. पण काय करणार अब्दुल्ला, जीवनात काही गोष्टी घडतात, काय करावं ते कळत नाही. नाथाभाऊ, रागाला येणार नसाल तर एक विचारू का? अब्दुल म्हणाला. तुमचा पोरगा गेल्या महिन्यात गावात आला होता म्हणे, शारजा पण आली का? अब्दुल सहजपणे बोलून गेला आणि तिकडे नाथाभाऊच्या मनाला लागलेली जखमेची खपली काढली. नाथाभाऊ पुन्हा लाकडी ओंडक्यावर बसले. जो विषय मनातून काढण्याचा प्रयत्न करत होते तोच पुन्हा घुसला. कधी नव्हे ते गावातल्या माणसानं मला प्रश्न केला होता. गावात बातमी पसरली होती, पण कोणी काही बोललं नव्हतं. आज अब्दुलनं प्रश्न विचारून नाथाभाऊला कोड्यात टाकलं होतं. अब्दुल्ला मोटर दुरुस्त करायला विहिरीमध्ये उतरला. नाथाभाऊ कामासाठी शेतात जायला निघाला. समोरून मोटरसायकलवरून हिरा आणि तिचा नवरा येताना दिसले.
नाथाभाऊनं एक हाताचा तळवा डोळ्यावर कपाळावर नेऊन हिरा आणि जावई दोघं अचानक कशी काय आली बरं असा विचार केला. तेवढ्यात घरासमोर मोटरसायकल लावून नाथाभाऊ जवळ येऊन दोघांनी वाकून नमस्कार केला. हिराच्या आणि जावयाच्या दोघांच्या पाठीवरून हात फिरवत शतायुष्य व्हा असा आशीर्वाद देत नाथाभाऊंनी विचारलं, हिरा आज अचानक फोन नाही निरोप नाही, कसं काय येणं केलं? का भाऊ, मला येण्यासाठी तुमची परवानगी लागते की काय? असा उलट प्रश्न विचारून आजकाल तुम्ही मला काही सांगत नाही, निरोप नाही पाठवत. 2 दिवसापूर्वी आम्ही कराडला गेलो होतो, त्यावेळी गावातली 1-2 जण भेटली आम्हाला. भाऊ तुम्ही काही सांगितलं नाही पण आम्हाला कळलं म्हणून म्हटलं समक्ष जाऊन तुमची भेट घ्यावी. यांना सुट्टी काढायला लावली आणि लगेच आलो तुमच्याकडे. तुम्हाला नसलं आवडलं तर जातो आम्ही परत, असं म्हणत हिरानं नवऱ्याला इशारा करून मागे फिरली. तसा नाथाभाऊ केविलवाणा चेहरा करत हिराला म्हणाला, हिरा तू पण माझ्यावर नाराज झालीस? अगं मी तुला सहज म्हणालो, अचानक कशी आलीस? एवढी नाराज होऊ नको ग पोरी, माझा जीव आता फक्त तुझ्यात अडकलाय. नाथाभाऊ जावायला उद्देशून म्हणाले, पाहुणं जरा हिला समजावून सांगा, आल्या आल्या निघायची भाषा करते ती. हिरा पोरी, गेला महिनाभर माझा जीव थाऱ्यावर नाही, मी तुला मुद्दामून सांगितलं नाही, अशीच तू काळजी करत बसशील म्हणून काय बोललो नाही. नाथाभाऊंनी घरात जाऊन पाण्याचा तांब्या जावयाच्या हातात देऊन खुर्ची पुढे सरकवत म्हणाले, बसा जावाई बापू. जावयानं नाथाभाऊंच्या हातातला तांब्या घेऊन खुर्चीवर बसत म्हणाले, भाऊ तुम्ही बसा की. हिरानं घरात जाऊन एक सतरंजी आणून बाहेर टाकली. त्यावर हिरा आणि नाथाभाऊ समोरासमोर बसले. हिरा नाथाभाऊंच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाली, भाऊ एवढं काय घडून गेलं? मला निरोप तरी पाठवायचा. मुंबईवरून कोण आला होता ते तरी बघता आलं असतं, त्याला जाब पण विचारला असता. हिरा बोलता बोलता थांबली. नाथाभाऊंच्या डोळ्यात ती बघत होती. खोल गेलेले डोळे, एका डोळ्यात फूल पडलेलं, दाढी, केस वाढलेले, हे बघून हिराच्या डोळ्यात पाणी तरारलं. काय भाऊ तुमची अवस्था करून घेतली तुम्ही, कसा अवतार केलाय? तो पोरगा येऊन गेल्यावर तुम्ही खूपच मनावर घेतलेलं दिसतंय. तिच्या बोलण्यावर नाथाभाऊ म्हणाले, नाही पोरी, मनावर नाही घेतलं, पण डोक्यात नको तो बिनकामाचा विषय सोडून गेला तो पोरगा. जन्मात त्या पोराला कधी बघितलं नव्हतं आणि गावात आला तो 2 दिवस वारसा हक्क सांगून गेला, म्हणून मला जरा मनस्ताप झाला होता. तो पोरगा दिनकर येऊन गेल्यापासून नवीन वावटळ घुसलाय माझ्या मनात, त्याचा मला जरा ताण झाला होता, म्हणून तुला कळवलं नाही. नाथाभाऊंचं बोलणं झाल्यावर जावई बापूंनी नाथाभाऊंना विचारलं, तो पोरगा नेमका गावात आणि तुमच्यापर्यंत पोहोचलाच कसा? त्याला कोणी दिली तुमची माहिती? जावई बापूंच्या प्रश्नावर नाथाभाऊंनी दिनकरनं सांगितलेली सर्व हकीकत कथन केली. तो पोरगा इकडं आल्यावर काय काय घडलं ते दोघांना सविस्तर सांगितलं. रंगराव अण्णांनी पण वत्रे साहेबाकडून मुंबईची त्याची माहिती काढली आहे, नाथाभाऊ सांगत होता. अण्णांचं सुरुवातीला मी मुंबईला जावं असं मत होतं, परंतु त्यांनीही आता जाण्याबद्दल आग्रह केला नाही. मला अण्णांनी या अगोदरच सांगितलंय, हिरा जावाई बापूचा विचार घे, त्यांच्याशी बोलूनच मग निर्णय घे, असं अण्णांनी मला सांगून ठेवलंय. मी अगोदर तुला सांगायला पाहिजे होतं, ते नाही सांगितलं, ही माझी चूक झाली. पण हिरा, मी तुला एक दोन दिवसात बोलवून सांगणारच होतो. तोपर्यंत तुम्ही दोघं इकडं पोचलात. आता तुम्हा दोघांना सांगितलंय, तुम्ही सांगा आता काय करू? नाथाभाऊंचा प्रश्न संपण्या अगोदर ताडकीन हिरा म्हणाली, नाही भाऊ, तुम्ही कुठे जाऊ नका. ना आम्ही कधी मुंबई बघितली ना तुम्ही कधी बघितली. कोणावर विश्वास ठेवावा? जी बाई लग्न झालेल्या नवऱ्याला सोडून दुसऱ्याचा हात धरून पळून जाते त्या बाईचा काय भरोसा? म्हणून म्हणते भाऊ, तुम्ही कुठे जाऊ नका. जायचं असलं तर मी अजून जिवंत आहे, माझ्या घरला चला. आता कोणावर तुमचा बोजा लादायला नको. तिनं नवऱ्याकडे बघत म्हणाले, काय हो, मी काय म्हणते? हिराच्या बोलण्यावर तिचा नवरा म्हणाला, आता भाऊ, हिरा म्हणते त्याप्रमाणे तुम्ही चला आमच्याबरोबर. तुम्हाला आता कामही होत नाही, डोळ्याला दिसत नाही. आम्ही रंगराव अण्णांना सांगतो. आता आम्ही आलोय तर रंगराव अण्णाची भेट घेऊन बोलतो त्यांच्याशी. आज शनिवार, उद्या रविवार. मला शाळेला सुट्टी आहे. आम्ही आज दोघं इकडे थांबून उद्या आपण जाऊ कराडला. तारगाव आणि कराड काय लांब नाही. तुम्हाला अधूनमधून तारगावला घेऊन येईन मी. काय हिरा, तुला काय वाटतं? नवऱ्याच्या प्रश्नावर हिरानं होकारार्थी मान हलवत म्हणाले, भाऊ, हे म्हणतात ते बरोबर आहे, तुम्ही चला आमच्याबरोबर. तिच्या बोलण्यावर नाथाभाऊ शांतपणे म्हणाले, हिरा, तू आणि पाहुणं तुम्ही पण असं एकदम हातगावीवर येऊ नका. मी काय मुंबईला जाणार नाही. तो सारजेचा पोरगा येऊ दे, नाहीतर तिचा बाप येऊ दे, मी जाणार नाही म्हणजे नाही. रंगराव अण्णा वहिनी भली माणसं आहेत, त्यांनी मला काही बी कमी पडू दिलं नाही. म्हणून म्हणतो तुम्ही आज आलाय तेव्हा मुक्काम करा, उद्या जावा. पण रंगराव अण्णांना आत्ताच काही विचारायला नको. हिरा आणि तिचा नवरा दोघांनी त्या दिवशी मुक्काम केला. रंगराव अण्णांना भेटले, परंतु नाथाभाऊंना घेऊन जाण्याबद्दल विषय काढला नाही. रंगराव अण्णांनी सारजा आणि तिच्या मुलाचा विषय काढून त्यावर चर्चा केली. चर्चा चालू असताना हिरा रंगराव अण्णांना म्हणाली, अण्णा, माझ्या जन्माआधी काय घडलं ते मला माहीत नाही. जे काही घडलं आहे ते तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही त्या घटनेचे साक्षीदार आहात. अशा परिस्थितीत भाऊंनी मुंबईला जाणं योग्य होणार नाही. तो पोरगा दिनकर पुन्हा आला तर निरोप द्या, मी येऊन त्याला भेटून जाते. पुन्हा त्या भानगडीत पडू नको असं म्हणून तिच्या बोलण्यावर नाथाभाऊंनी संमती दर्शवून म्हणाले, ही बघ हिरा, तू म्हणते ते बरोबर आहे. शेवटी नाथाभाऊ आणि तुम्ही ठरवाल तसंच होईल. मी फक्त माझ्या ओळखीच्या व्यक्तीकडून मुंबईची त्या पोराची माहिती काढून ठेवली आहे, कारण पुढे भविष्यात नाथाभाऊंशी कोणी धोका करू नये म्हणून. तुम्ही म्हणत असाल तर नको पाठवायला मुंबईला. त्याच्या डोळ्याचा उपचार आपण कराडला सुद्धा करू शकतो.
रंगराव अण्णांच्या बोलण्यावर सर्वांनी संमती दिली. हिरा रंगराव अण्णांना म्हणाली, आता परीक्षा संपल्या आहेत, शाळेला सुट्टी लागते आहे. आम्ही मे महिन्यात शाळेचे शिक्षक आणि त्यांची फॅमिली पिकनिकला बँगलोर, उटी, म्हैसूर अशा ठिकाणी 10 दिवस जाणार आहोत. त्यानंतर आम्ही नाथाभाऊंना कराडला घेऊन त्यांच्या डोळ्याची तपासणी करून घेऊ. रंगराव अण्णा म्हणाले, तुम्ही या फिरून, मग ठरवू आपण. त्यावर नाथाभाऊ म्हणाले, काय हरकत नाही पोरी, तू जा बिनगोर फिरायला. त्यांच्या गप्पा संपल्यानंतर हिरा आणि तिच्या नवऱ्यानं रंगराव अण्णा आणि नाथाभाऊंचा निरोप घेतला आणि ते निघून गेले. दिनकर संध्याकाळी घरी परतला. घरात पाऊल ठेवता सीमानं उत्सुकतेने विचारलं, दिनू, केलं रिझर्वेशन? कधी जायचंय गावी? दिनूनं तिच्याकडे त्रासिक चेहरा करून हातातली बॅग ठेवून तो खुर्चीवर बसत म्हणाला, 2 मिनिटं थांबशील का? घरात येऊन बसू दे तरी निवांत, मग सांगतो. दिनूच्या बोलण्यावर सीमानं तुटक शब्दात सॉरी असं म्हणून आत जाऊन पाण्याचा ग्लास त्याच्या हातात दिला. सीमाच्या पाठोपाठ दिनूची आई साडीच्या पदराला हात पुसत येऊन म्हणाली, दिनू, तू सकाळचा बाहेर पडला आहेस आणि आत्ता आलास. कामावर गेला होतास काय? जेवणाचा डबा घेऊन नाही गेला? काय खाल्लंस की नाही? अरे गप्प का बसलायस? तुझी तब्येत तर बरी आहे ना? असं बोलत तिनं पुढे होऊन दिनूच्या कपाळाला हात लावून बघितलं. दिनकरनं तिचा हात बाजूला करत म्हणाला, नाही आई, माझी तब्येत बरी आहे. दुपारी रिझर्वेशन करण्यासाठी उन्हात थांबावं लागलं होतं, त्यामुळे जरा डोकं दुखतंय, बाकी काही नाही. सीमाला एक कप चहा बनवायला सांगून तो बाथरूममध्ये फ्रेश होण्यासाठी गेला. सीमा आणि आईनं एकमेकींकडे बघत फक्त डोळ्याने ह्याला काय झालं असा इशारा करून सीमा स्वयंपाकघरात चहा बनवण्यासाठी गेली. दिनूची आई टीव्हीचं बटन दाबून टीव्ही बघत बसली. दरवाजाची बेल वाजली म्हणून दिनूच्या आईनं बसल्या जागेवरून सीमाला आवाज देऊन दरवाजा उघडायला सांगितला. सीमानं बाहेर येऊन दरवाजा उघडला तर समोर आई बापांना बघून आश्चर्याने म्हणाली, आई बाबा, तुम्ही अचानक कशी काय वाट चुकलात? सीमाच्या आई वडिलांना बघून सारजानं उठून त्यांना आत घेत सीमाला म्हणाली, अगं त्यांना आत तरी येऊ दे, का दरवाजातच उभे करून प्रश्न विचारत बसणारेस? सीमानं त्या दोघांना वाकून नमस्कार केला. सीमाचे बाबा समोर कोचावर बसत म्हणाले, मुलुंडला आलो होतो कामानिमित्त, म्हणून विचार केला जाता जाता तुम्हाला पण भेटून जाऊ म्हणून. बरेच दिवस झाले आपली भेट नाही. ते बोलत असताना दिनूनं बाहेर येऊन वाकून नमस्कार केला. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्यावर सीमाच्या बाबांनी गावाकडचा विषय काढून म्हणाले, दिनकरराव, तुम्ही गावी जाणार होतात, त्याचं काय झालं? दिनकर एका खुर्चीवर बसत म्हणाला, आजच रिझर्वेशन करून आलोय. पुढच्या आठवड्यात मी आणि सीमा गावाकडे जाऊन 4 दिवस राहून परत येणार आहोत.
त्यांच्या या बोलण्यावर सीमाच्या बाबांनी विचारलं, तुम्हाला तिथं गावात 4 दिवस राहायला मिळेल का? म्हणजे तुमची राहण्याची सोय कुठं होईल? दिनकर म्हणाला, रंगराव अण्णांचं घर मोठं आहे, शिवाय नाथाभाऊंचं गावातलं घर मोकळंच आहे. मी ते घर काही बघितलं नाही, पण नाथाभाऊंच्या बोलण्यातून समजलंय ते कधी शेतातल्या घरात तर कधी गावातल्या घरात राहतात आणि ते आम्हाला त्यांच्या घरी राहायला काही हरकत घेतील असं वाटत नाही. सीमाचे बाबा आणि दिनू बोलत असताना तो विषय टाळण्यासाठी सारजानं सीमाच्या आईला आतल्या खोलीत घेऊन गेले. दिनूच्या लक्षात ही गोष्ट आली होती. शारजाच्या काही गोष्टी तिच्या मनाला पटत नव्हत्या म्हणून ती आत निघून गेली होती. त्या दोघी आत गेल्यावर सीमानं आईबापांमध्ये गावाकडच्या आणि नाथाभाऊंविषयीच्या गप्पा झाल्या होत्या. दिनकरनं पण त्यांना गावी जाऊन काय करणार आहे आणि नाथाभाऊंना गावावरून मुंबईला घेऊन येणार आहे असल्याचं सांगितलं. त्यावर सीमाच्या बाबांनी दिनूला गावी जाऊन त्यांच्याशी बोलून ठरवून त्यांची मर्जी असेल तरच घेऊन या, नाहीतर इथे आल्यावर तुमच्या डोक्याला त्रास नको, तसंच गावात व इतर लोकांशी तुम्ही जास्त संबंध ठेवू नका वगैरे सूचना केल्या. सीमाचे आईबाबा निघून गेल्यानंतर शारजानं दिनूला 4 गोष्टी समजावून सांगितल्या. मालकाची मर्जी असेल तर कर, त्यांच्या मनाविरुद्ध करू नको, त्यांचा गैरसमज नको व्हायला असं समजावून सांगितलं. दिनकर, सीमा आणि शारजा जेवण झाल्यानंतर बराच वेळ बोलत होते. त्यावेळी दिनकर आईला आणि सीमाला म्हणाला, पुढच्या आठवड्यात म्हणजे 2 मेच्या रात्रीच्या गाडीचं बुकिंग करून आलोय, तेव्हा आई, मी आणि सीमा दोघं गावाला जाणार आहोत. गावी जाण्याचं नक्की झाल्याचं सांगून तो सीमाला म्हणाला, मी 4 दिवसांची सुट्टी काढतोय, तूही 4 दिवस सुट्टी घे, उद्याच रजेचा अर्ज दे, म्हणजे ऐन वेळेला अडचण नको. नंतर ते तिघेही झोपण्यासाठी गेले. सीमा आणि दिनकर दोघे आपल्या खोलीत गेले. दिनूनं दरवाजाला आतून कडी लावून बेडवर निघाला. तेवढ्या सीमानं दिनूच्या मागे येऊन दिनूला मिठी मारत म्हणाली, गावाकडे जायचं बुकिंग केलं होतं तर आल्यावर सांगितलं का नाही? तिनं लाडीकपणे आपल्याला मिठीत आवळून धरलं. दिनकरनं मिठी सोडत म्हणाला, तुला फार घाई झाली होती म्हणून असं बोललो. तुझ्या नाकाला मिरची झोंबली की काय? ती त्याला आणखी बिलगून म्हणाली, दिनू, माझा जन्म मुंबईत झाला, लहानाची मोठी मुंबईत झाले. आमचं गाव तिकडे कोकणात आहे. आमच्या 2 पिढ्या मुंबईत वाढल्या, त्यामुळे गावाकडे काही जमीन जुमला नाही, घर नाही, त्यामुळे गावाकडची ओढ लागली आहे. सीमा बोलता बोलता बेडवर आडवी झाली. दिनू तिच्या कानात म्हणाला, आज फार खुशीत दिसते सीमा. त्यावर ती म्हणाली, दिनू, मला गाव नाही, जमीन नाही, जुमला नाही, तुम्हाला तरी आहे ती. आता ते मिळेल असं वाटू लागलंय. आपण गावाकडचं घर चांगलं करू, नाथाभाऊंची जमीन आहे, त्यांना आता आपल्याशिवाय कोण वारस आहे? दिनू, आपण गावी जाऊन नाथाभाऊंच्या डोळ्यावर इलाज करून गावातल्या घराची साफसफाई करू, म्हणजे त्यांना बरं वाटेल, ते तुला वारसा हक्क देतील. सीमानं दिनूच्या छातीवर एक हात ठेवत म्हणाली, तुमचे प्रयत्न तर वाया जाणार नाहीत. सीमाच्या डोळ्यावर आता झापड येत होती. दिनू तिला म्हणाला, सगळं तुझ्या मनासारखं होईल असं वाटतंय. बघू गावी जाऊन नाथाभाऊंमध्ये काही फरक पडलाय की नाही. आता आपण झोपूया असं म्हणत त्यांनी लाईट बंद केला.